सध्या गुंड निलेश घायवळ हा फरार आहे, मात्र तो परदेशात असल्याची माहिती समोर आली आहे. त्याला पकडण्यासाठी पोलिसांकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. निलेश घायवळ त्याच्या अनधिकृत बांधकामावर पोलीस आणि महानगरपालिकेकडून कारवाई केली जाईल, असं पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी सांगितलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
गुंड निलेश घायवळ परदेशात जरी पळून गेला असला तरी पुणे पोलिसांनी आता आणखीन त्याच्या मुसक्या आवळायला सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत पोलीस उपायुक्त संभाजी कदम सर आहेत. सर, गेल्या 2 दिवसापासून छापेमारी सुरू आहे. नेमकं निलेश घायवळकडे काय काय सापडलंय आणि गुन्हे काय काय दाखल केलेले आहेत?
याच्यामध्ये मोका आपल्याकडे कोथरूड पोलीस स्टेशनला फायरिंगनंतर दाखल झालेला आहे. निलेश घायवळ आणि त्याच्या सर्व टीम्सवर किंवा गँगवरती, त्या सर्व गुन्हेगारावरती आपल्याकडे या गुन्हा दाखल झाल्यानंतर आपण मोका कोर्टाकडून रीतसर सर्च वॉरंट घेतलेलं होतं. त्या सर्च वॉरंट दरम्यान त्याच्या हाऊस आणि त्याचं ऑफिस जे आहे या दोन्ही गोष्टीचं पंचासमक्ष आणि ई साक्षमध्ये सर्च कामचं 2 दिवस चालू होतं. त्या ठिकाणी आपल्याला सर्चमध्ये काही काही डॉक्युमेंट्स मिळाले, काही सेल डीड्स, काही जमिनीचे कागदपत्र असतील किंवा काही प्लॉटचे डॉक्युमेंट असतील, काही साठेखत आहेत, असे सर्व डॉक्युमेंट्स 40-45च्या आसपास मिळाले. त्याचबरोबर त्या ठिकाणी काही आधार कार्ड होते, काही डेबिट कार्ड आहेत, काही सोन्याचे दागिने, काही कॅश आहे. त्याचबरोबर त्याच्या काही फर्मच्या नावाने काही पासबुक्स एंट्री आहे, पासबुकसुद्धा सापडलेले आहेत. आणि महत्त्वाचे म्हणजे त्या ठिकाणी काही लाईव्ह राऊंड्स आणि कार्ट्रिजसुद्धा आपल्याला मिळाले आहेत. त्या संदर्भात त्याच्यावरती तो वेगळा एक आर्म्स ॲक्टचा गुन्हा दाखल केलेला आहे. सर्व लिगल प्रोसिजर पोलिसांनी सुरू केलेले आहेत ऑलरेडी. लुकआउट नोटीस असतील किंवा बाकीच्या इतर नोटिसा किंवा बाकीचे पथकं वगैरे आपण जे सांगतो त्या सर्व गोष्टी पोलिसांनी ऑलरेडी इनिशिएट केलेल्या आहेत.
धन्यवाद. तर हे होते पोलीस उपायुक्त संभाजी कदम सर, त्यांनी या सगळ्या दोन्ही घटनांवरती जे आहे ते आपली प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra news, Pune.